घराचे वाटणीत जास्त हिस्सा मागतो म्हणून मुलास जीवे ठार मारलेल्या आरोपितांचा 1 तासाच्या आत अपघाताचा बनाव उघड, न्यायालयाने सुनावली 4 दिवसांची पोलीस कोठडी. भडगाव पोलीस स्टेशनतर्फे प्रसिद्धी पत्रकाद्वारे आज दिनांक 9 एप्रिल रोजी सायंकाळी 6 वाजता देण्यात आली माहिती. दिनांक 8 एप्रिल 2025 रोजी 10 वाजेच्या सुमारास बाडद खुर्द, तालुका भडगाव गावी मयत नामे बाळू राजेंद्र शिंदे, वय 26 वर्ष, राहणार बाडद खुर्द हा मयत झाले असलेबाबत पोलीस पाटील बाडद खुर्द, तालुका भडगाव यांना समजून आल्याने त्यांनी लागलीच पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांना सदर घटनेबाबत कळवून लागलीच पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार हे सदर घटनास्थळी पोहोचून घटनास्थळाचा व प्रेताचा बारकाईने पाहणी करता मयताच्या चेहऱ्यावर व छातीवर मारहाण झाल्याचे प्रत्यक्षदर्शी दिसून आले असता संशयित आरोपी म्हणून बाप व भाऊ यास ताब्यात घेऊन त्यांच्यावर भडगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्यातील संशयित आरोपी नामे भारत शिंदे, वय 22 वर्ष, तसेच राजेंद्र शिंदे, वय 48 वर्ष, दोन्ही राहणार बाडद खुर्द, तालुका भडगाव अशांना आज दिनांक 9 एप्रिल 2025 रोजी अटक करण्यात आली होती. त्यांना न्यायालयात हजर केले असता माननीय न्यायालयाने त्यांना 4 दिवसांची पोलीस कस्टडी रिमांड दिली आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.